मुंडेचे आणि वाल्मिक कराडचे हे मालक नाहीत कुणी सांगणारे, ह्याचे आहे ना आपल्या आपल्या पद्धतीने बघायचं. हे सुद्धा धनंजय मुंडेचे आणि वाल्मिक कराडकडे आतापर्यंत होते, पण ह्यांना काही गोष्टी जमल्या नाहीत म्हणून हे आता विरोधात बोलायले ते.
पण काल जे धनंजय मुंडे यांनी वाल्मिक
काल धनंजय मुंडेंना नाव कुठंच घेतलं नाही, पण हे त्याच्यामध्ये राजकारण करायलेत की आरोप करायले ते धनंजय मुंडेवर.
ते आरोप करतायत.
कशाबद्दल? ह्यांना त्या गोष्टीची खळखळ अशी चळचळ वाटायली यांना, कशामुळे हे करायले? त्याच्यामध्ये मराठी समा मराठा समाजाचं दुर्दैव आहे की जरांगे सारखा माणूस, की इतकं दुर्भाग्य आहे मराठी समाज की त्यांना आतापर्यंत एवढा मूर्ख माणूस भेटला जरांगे सारखा की मराठी समाजाचं नेतृत्व करणारा.
माझा माझा एक प्रश्न तुम्हाला, संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक, आपण असं म्हणायचं नाही की वाल्मिक कराड दोषी आहे, ते न्यायालय ठरवेल, ते न्यायालय ठरवेल.
हा,
पण ज्या व्यक्तीवर संतोष देशमुख यांच्या हत्येचे आरोप आहेत त्या प्रकरणावर त्यांच्यावरती चार्जशीट दाखल झाली आहे, ते तुरुंगात आहेत, अशा व्यक्तीचं जाहीरपणे आठवण काढणं हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं?
ह्याच्यामध्ये फक्त राजकारण भिडलेलं आहे. वाल्मिक कराडचा धनंजय मुंडेचा त्याच्यामध्ये कुठेही कशामध्ये संबंध नाही. त्याच्यामध्ये फक्त हे राजकारण बोललंय. धनंजय मुंडे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात दोन नंबरला फक्त दोनशे मताच्या फरकाने निवडून आलेले आहेत आणि त्याच्यामुळे सगळ्या मराठी समाजाला त्यांना की ही त्यांची आई वळवळ करायली आहे. आणि आता देखील धनंजय मुंडेनं काल नाव घेतलं नाही कुणाचंच, फक्त म्हणले मला जाणीव व्हायली. ते म्हणते कुणाची बी एखाद्या कोणत्याही कार्यकर्त्याची, पण हे काय म्हणते तर वाल्मिक कराडचं ह्यांनी काय जाणून बुजून नाव घेतलं, यांना ह्यांची आई वळवळ करायली.
मला सांगा, धनंजय मुंडे म्हणाले की जे काय होईल ते न्यायालयात होईल. दहा ऐक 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 जे काय होईल ते न्यायालयात होईल.
होईल ना ते न्यायालयात होईल ना ते काय होणार आहे
दहा बारा नऊ दहा महिन्यांपासून तो व्यक्ती आपल्यात नाही. धनंजय मुंडे तुम्ही म्हणताय जर ते वाल्मिक कराडांचा उल्लेख करत नव्हते तर कुणाचा उल्लेख करत होते?
म्हणजे
जर तुमच्या मताप्रमाणे जर धनंजय मुंडे त्यांचा
कुणी बी असते त्यांचे शंभर कार्यकर्ते नाराज आहेत. ज्यांना फ्रेश उमेदवार आहेत त्यांना त्यांना तिकीट दिलेलं आहे ना, जे फ्रेश उमेदवार त्यांना नको वाटले त्यांना दिलं नाही ना त्यांनी तिकीट, मग बाकीच्याची काय वळवळ करायली कशाबद्दल?
यांचा मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा धनंजय मुंडे यांनी उल्लेख केलेला असला तरी सुद्धा त्यांनी वाल्मिक कराड यांचं नाव घेतलेलं नव्हतं.